नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवशंभो करिअर अकॅडमीच्या या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वर्णमाला हा घटक सविस्तररित्या या ठिकाणी समजून घेणार आहोत. तुम्ही जर पाठीमागचे भाग म्हणजे मराठी भाषेचा उगम आणि भाषा हे दोन भाग जर बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ते भाग एकदा नक्की बघा. सुरुवात करूया आज वर्णमालेला. मग नेमकं वर्ण म्हणजे काय, तर आपल्या तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूळ ध्वनींना किंवा ध्वनी दाखवणारे जे काही चिन्ह असतात त्यांना वर्ण असे म्हणतात. या ठिकाणी बघा व्याख्या दिलेली आहे, लक्ष द्या इकडे. आपल्या तोंडावाटे बाहेर येणाऱ्या मूळ ध्वनींना किंवा ध्वनी दाखवणारे जी चिन्ह आहेत त्यांना वर्ण असे म्हणतात. म्हणजे आपल्या तोंडावाटे किंवा आपल्या मुखावाटे बाहेर पडणारा जो काही मूळ ध्वनी असणार आहे त्याला आपल्याला म्हणायचं आहे वर्ण. म्हणजे व वर्ण कशाला म्हणतात हे तर तुम्हाला समजलं. मग आपली जी वर्णमाला होती ती किती वर्णांची होती, तर ती होती अठ्ठेचाळीस वर्णांची. पण आता सध्याला जी काही आपली वर्णमाला आहे ती आहे बावन्न वर्णांची. मग हा बदल नेमका कसा झाला, यावरती परीक्षेला कोणते प्रश्न आपल्याला येणार आहे आपल्याला त्या ठिकाणी बघायचं आहे. परीक्षेला जर प्रश्न आला की पारंपरिक वर्णमाला ही किती वर्णांची होती, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर हे अठ्ठेचाळीस पाहिजे. आणि आधुनिक म्हणजे आताची वर्णमाला ही किती वर्णांची असा प्रश्न जर पेपरला आला तर आपल्या प्रश्नाचं उत्तर हे बावन्न पाहिजे. मग पारंपरिक वर्णमाला ही होती अठ्ठेचाळीस वर्णांची आणि सध्याची म्हणजेच आधुनिकची आहेत बावन्न वर्णांची. मग या, यामध्ये काय बदल करण्यात आला इकडे लक्ष द्या. पारंपरिक वर्णमाला अठ्ठेचाळीस वर्णांची होती हे तर आपल्याला समजलंय. त्यानंतर बघा शासन निर्णय दोन हजार नऊ नुसार शासन निर्णय दोन हजार नऊ नुसार अ आणि अ हे इंग्रजीमधील दोन स्वर वर्णमालेमध्ये टाकण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस शासन निर्णयानुसार क्ष आणि ज्ञ यांना विशेष संयुक्त व्यंजनाचा दर्जा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे पहिले अठ्ठेचाळीस आणि त्यामध्ये हे दोन आणि हे दोन असे चार वर्ण त्यामध्ये टाकले आणि आता आधुनिक म्हणजे सध्याची जी काय वर्णमाला आहे ती झालेली आहे बावन्न वर्णांची. हे आपल्याला लक्षामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर बघायचे आहेत आपल्याला तीन महत्त्वाचे मुद्दे, इम्पॉर्टंट असं हेडिंग करा तिथे आणि तीन महत्त्वाचे मुद्दे बघायचे आहेत. त्यामध्ये पहिला अक्षर म्हणजे काय, तर बघा अक्षर म्हणजे नाश न पावणारे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अक्षर म्हणजे काय, तर अक्षर म्हणजे नाश न पावणारे. त्यानंतर दोन नंबरचा मुद्दा या ठिकाणी बघायचा आहे, अतिशय महत्त्वाचा पेपरला येऊन गेलेला आहे. बघा एका ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहाला शब्द म्हणतात. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो सरळ सरळ ही शब्द या याची व्याख्या आहे हे लक्षामध्ये घ्या. शब्दाची व्याख्या काय, तर लक्षात घ्या एका ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहाला शब्द असे म्हणतात. त्यानंतरचा तिसरा मुद्दा आपला वाला अर्थपूर्ण शब्दसमूहापासून वाक्य तयार होते. ही व्याक वाक्य याची व्याख्या आहे, हे लक्षामध्ये घ्यायचा. वाक्य म्हणजे मग नेमकं काय किंवा मग वाक्य कशा कसं तयार होतं किंवा कशापासून तयार होतं, तर बघा अर्थपूर्ण शब्दसमूहापासून वाक्य तयार होते. हे या ठिकाणी तीन मुद्दे लक्षामध्ये ठेवायचे आहेत. अक्षर म्हणजे नाश न पावणारे, त्यानंतर एका ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहाला शब्द म्हणतात आणि अर्थपूर्ण शब्दसमूहापासून वाक्य तयार होते, हे आपल्याला या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे. आता आपण दोन हजार नऊ मध्ये शासन स्तरावर स्वीकारलेली वर्णमाला बघणार आहोत. तर बघा बावन्न वर्णांची ही जी वर्णमाला दोन हजार नऊ मध्ये शासन स्तरावर स्वीकारल्या गेली, आपण त्या ठिकाणी बघूया. यामध्ये एकूण चौदा स्वरांचा समावेश आहे. त्यानंतर यामध्ये दोन स्वरादी, त्यानंतर पंचवीस स्पर्श व्यंजने, त्यानंतर चार अर्धस्वर, तीन उष्मे घर्षक, एक महाप्राण, एक स्वतंत्र वर्ण किंवा आपण त्याला द्रविडियन वर्ण असंही म्हणतो, आणि त्यानंतर संयुक्त व्यंजने दोन, असे एकूण बावन्न वर्णांची वर्णमाला ही दोन हजार नऊला शासन स्तरावर स्वीकारल्या गेली. तर यामध्ये बघा स्व स्वरांमध्ये अ, आ, इ, ई, उ, उ, त्यानंतर ऋ, त्यानंतर लु, त्यानंतर ऐ, त्यानंतर इंग्रजीमधील स्वरास ॲ या स्वरास इथे जागा देण्यात आली, त्यानंतर ऐ, त्यानंतर ओ, परत इंग्रजीतील दुसरा स्वर अ त्याला या ठिकाणी जागा देण्यात आली आणि त्यानंतर औ, अशी चौदा स्वरांची रचना या वर्णमालेमध्ये करण्यात आली. त्यानंतर बघा स्वरादी अम आणि आहा, त्यानंतर स्पर्श व्यंजने क, ख, ग, घ, त्यानंतर ग, त्यानंतर च, छ, ज, झ, ग, त्यानंतर ट, ठ, ड, ढ, न, त्यानंतर त, थ, द, ध, न, त्यानंतर प, फ, ब, भ, म असे एकूण पंचवीस स्पर्शव्यंजनांचा समावेश आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. त्यानंतर अर्धस्वरमध्ये बघा य, र, ल, व एकूण चार अर्धस्वर, त्यानंतर तीन उष्मे घर्षक, त्यामध्ये श, श, स, त्यानंतर एक महाप्राण ज्याला आपण ह म्हणतो, त्यानंतर स्वतंत्र वर्ण किंवा त्याला द्रविडियन वर्ण असंही म्हणतात हा ल, आणि त्यानंतर विशेष संयुक्त व्यंजने तो क्ष आणि ज्ञ अशी एकूण बघा तुम्ही बघू शकता या ठिकाणी एकूण चौदा स्वर, त्यानंतर दोन स्वरादी, त्यानंतर पंचवीस स्पर्श व्यंजने, त्यानंतर चार अर्धस्वर, तीन उष्मे घर्षक, त्यानंतर एक महाप्राण, त्यानंतर एक स्वतंत्र वर्ण किंवा द्रविडियन वर्ण आपण त्याला म्हणतो आणि दोन संयुक्त व्यंजने असे एकूण बावन्न वर्णांची वर्णमाला आता सध्याला आधुनिकमध्ये आहे. त्यानंतर महत्त्वाचे दोन प्रश्न आपल्या ठिकाणी बघायचे आहेत. बघा पेपरला येऊन गेलेले प्रश्न आहेत. जे काय ॲ आणि अ हे जे दोन इंग्रजी स्वर आहेत यांना मराठी वर्णमालेमध्ये कोणी स्थान दिलं? तर बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे अरविंद मंगळूरकर सर. हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे की ए आणि अ हे जे दोन इंग्रजी स्वर आहे यांना मराठी वर्णमालेमध्ये कोणी स्थान दिले तर नाव लक्षामध्ये ठेवायचं आहे अरविंद मंगळूरकर सर यांनी इंग्रजीतील दोन स्वर हे मराठी वर्णमालेमध्ये आणले. त्यानंतर क्ष आणि ज्ञ हे जे दोन संयुक्त व्यंजने यांना वर्णमालेमध्ये जी जागा मिळाली आहे ती कोणामुळे मिळाली आहे तर म पा सबनीस सर. तुम्हाला हे दोन व्यक्तिमत्व या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे. आता आपण या ठिकाणी स्वर संबंधित सविस्तररित्या माहिती बघणार आहोत. स्वर म्हणजे नेमकं काय, स्वराची व्याख्या काय, वर्णमालेमध्ये जे स्वर दिलेले त्यांची कोणत्या भागामध्ये कशा रीतीने कोणत्या पद्धतीने विभागणी झालेली आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. पण त्या पहिले एक गोष्ट लक्षामध्ये घ्या की स्वर या शब्दाला संस्कृतमध्ये अच असं म्हणतात, हे तुम्ही लिहून ठेवा. जो स्वर हा शब्द आहे त्याला संस्कृतमध्ये अच असं म्हटलं जातं, हे नोट करून ठेवा. आणि त्यानंतर आता आपण बघूया स्वराची नेमकं व्याख्या काय. तर इकडे लक्ष द्या, ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे होतो, ज्यांच्या उच्चाराला दुसऱ्या वर्णाच्या उच्चाराची आवश्यकता नसते किंवा मुखातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता उच्चारता येते त्यांना स्वर असे म्हणतात. बघा, स्वर कशाला म्हणायचं तर ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे होतो, ज्या वर्णाला दुसऱ्या वर्णाच्या उच्चाराची आवश्यकता नसते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण स्वर उच्चारतो तेव्हा मुखातील अवयव म्हणजे जीभ, त्यानंतर दात, होठ यांचा एकमेकांना स्पर्श या ठिकाणी होत नाही आणि जेव्हा असा उच्चार होणार त्याला म्हणायचं स्वर. परत एकदा आपण व्याख्या या ठिकाणी बघूया की ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे होतो, ज्यांच्या उच्चाराला दुसऱ्या वर्णाच्या उच्चाराची आवश्यकता नसते किंवा मुखातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता ज्या वर्णांचा उच्चार होतो त्यांना स्वर असे म्हणतात. मग आता जे आपल्याकडे स्वर आहेत वर्णमाल्यामध्ये त्यांची विभागणी नेमकं कशी केली गेलेली आणि कशाच्या आधारे केल्या गेलेली आहे ते आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. लक्ष द्या, स्वरांचे एकूण तीन प्रकार या ठिकाणी पाडले गेलेले आहेत. बघा, आपल्या वर्णमालेमध्ये जे काही स्वर आहे त्या ते एकूण तीन भागांमध्ये किंवा मग तीन प्रकारांमध्ये त्यांची जी विभागणी आहे ती झालेली आहे. तर मग ते कोणकोणते विभाग आहेत ते आपण सर्वात पहिले एकदा बघूया. बघा, सगळ्यात पहिला जो प्रकार आहे तो आहे ऱ्हस्व स्वर म्हणून, त्यानंतर जो दुसरा प्रकार आहे तो आहे दीर्घ स्वर म्हणून आणि जो तिसरा प्रकार आहे तो आहे संयुक्त स्वर म्हणून. असे जे काही स्वर आहेत आपल्याला त्यांचे तीन प्रकार पाडले गेलेले आहेत, ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर. आता आपण समजून घेऊया यांच्या व्याख्या आणि नेमकं कशाच्या आधारे यांची विभागणी करण्यात आलेली आहे. तर बघा, ऱ्हस्व स्वर म्हणजे नेमकं कोणकोणते रे, तर बघा अ पहिली ई, त्यानंतर पहिला उ, त्यानंतर ऋषीचा रू, त्यानंतर लू, त्यानंतर ॲ. बघा, असे एकूण सहा स्वर हे ऱ्हस्व स्वरमध्ये घेण्यात आलेले आहे. पण कशाच्या आधारे लक्ष द्या, ऱ्हस्व स्वर म्हणजे काय नेमकं ह्या आपल्याला अगोदर समजून या ठिकाणी घ्यावं लागणार आहे. तर बघा, ऱ्हस्व स्वर म्हणजे नेमकं काय, तर बघा, ज्या स्वरांना उच्चार करण्यास कमी वेळ लागतो, ज्या स्वरांना उच्चार करण्यास कमी वेळ लागतो. त्यानंतर ऱ्हस्व स्वर म्हणजे पहिली वेलांटी किंवा पहिला उकार. त्यानंतर ऱ्हस्व स्वर हे मूळ स्वर आहेत. बघा, ऱ्हस्व स्वरची व्याख्या काय किंवा ऱ्हस्व स्वर म्हणजे काय, तर आपले जे काय वर्णमालेमधील स्वर आहे ज्या स्वरांना उच्चार करण्यास कमी वेळ लागतो त्यांना आपण म्हणायचं ऱ्हस्व स्वर, किंवा आपण ऱ्हस्व स्वर लक्षामध्ये ठेवण्यासाठी ऱ्हस्व स्वर म्हणजे पहिली वेलांटी किंवा मग पहिला उकार असंही लक्षामध्ये ठेवू शकतो. आणि ऱ्हस्व स्वर हे मूळ स्वर असतात, म्हणजे त्यांची स्वतःची निर्मिती असते, ते दुसऱ्या स्वरांपासून बनलेले नसतात. ही गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षामध्ये घ्यायची आहे. यानंतर आपण बघणार आहोत स्वरांचा दुसरा प्रकार म्हणजेच दीर्घ स्वर. मग दीर्घ स्वरामध्ये कोणकोणत्या स्वरांचा समावेश होतो तर बघा आ, त्यानंतर दुसरी ई, त्यानंतर दुसरा उ, त्यानंतर अ, त्यानंतर ए, ऐ, ओ, औ अशा एकूण आठ स्वरांचा दीर्घ स्वरमध्ये समावेश होतो. मग दीर्घ स्वर म्हणजे नेमकं काय, तर जो ऱ्हस्व स्वर होते त्यांच्या उलट करायचं. ऱ्हस्व स्वर म्हणजे काय होतं की उच्चार करण्यास कमी वेळ लागतो, तर त्या ठिकाणी दीर्घ स्वर म्हणजे ज्या स्वरांना उच्चार करण्यास जास्त वेळ लागतो. त्यानंतर ऱ्हस्व स्वरमध्ये होतं की ऱ्हस्व स्वर म्हणजे पहिली वेलांटी किंवा पहिला उकार, तर या ठिकाणी दीर्घ स्वरामध्ये दीर्घ स्वर म्हणजे दुसरी वेलांटी किंवा मग दुसरा उकार या रीतीने पण आपण लक्षामध्ये ठेवू शकतो. आणि त्यानंतर दीर्घ स्वर हे मूळ स्वरांपासून बनलेले असतात, त्यामुळे ते साधित स्वर देखील आहे. बघा या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, दीर्घ स्वर म्हणजे नेमकं काय, तर ज्या स्वरांना उच्चार करण्यास जास्त वेळ लागतो त्यांना दीर्घ स्वर म्हणायचं, किंवा मग दीर्घ स्वर म्हणजे दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार अशा रीतीने पण आपण लक्षामध्ये ठेवू शकतो. आणि जे काही दीर्घ स्वर आहे हे मूळ स्वरांपासून बनलेले आहे, जसं की आपण या ठिकाणी बघू शकतो हा आ हा अ पासून बनलेला या ठिकाणी बघू शकता तुम्ही. त्यानंतर बघा दुसरी जी काही ई आहे या ठिकाणी ही पहिली ई पासून बनलेली आहे, तर दीर्घ स्वर म्हणजे दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार अशा रीतीने लक्षामध्ये ठेवा. आणि त्यानंतर दीर्घ स्वर हे मूळ स्वरांपासून बनलेले आहे म्हणून यांना साधित स्वर असेही म्हणतात. त्यानंतर बघूया तिसरा प्रकार यामधला, तो म्हणजेच संयुक्त स्वर. संयुक्त स्वर म्हणजे नेमकं काय ते आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. दोन विजातीय, विजातीय म्हणजे वेगवेगळ्या, ते आपण पुढे बघणार आहे. सजातीय आणि विजातीय स्वरांची माहिती आपण बघणार आहे. विजातीय म्हणजे वेगवेगळे, तर लक्षामध्ये घ्या दोन विजातीय म्हणजे वेगवेगळ्या स्वरांपासून बनलेले स्वर. बघा या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, संयुक्त स्वर म्हणजे दोन वेगवेगळे स्वर एकत्र येऊन जे स्वर बनतं त्याला काय म्हणायचं आपल्याला संयुक्त स्वर. एक उदाहरण आपण या ठिकाणी बघू शकतो. आपण यामध्ये बघा एक दोन तीन चार स्वर आहेत, ए I O आणि औ असे चार स्वर संयुक्त स्वरामध्ये येतात. आणि संयुक्त स्वर म्हणजे दोन वेगवेगळ्या स्वरांपासून एक स्वर बनतो त्याला म्हणायचं संयुक्त स्वर. तर बघा ए आणि ऐ हे दोन स्वर कसे बनतात, तर ऐ हा स्वर बनण्यासाठी अ आणि ई हे दोन स्वर एकत्र आले तेव्हा ऐ हा स्वर बनला, म्हणून याला संयुक्त स्वर असं म्हणायचं. तर अ आणि ई हे स्वर वेगवेगळे आहेत त्यामुळे यांना संयुक्त स्वर असे म्हणतात.
आता आपण समजून घेऊया सजातीय स्वर आणि विजातीय स्वर म्हणजे नेमकं काय. तर बघा इकडे लक्ष द्या, सजातीय स्वर म्हणजे नेमकं काय तर एकाच उच्चारापासून निघलेले स्वर आणि विजातीय स्वर म्हणजे काय तर वेगवेगळ्या उच्चार उच्चारस्थानापासून निघणारे स्वर. बघा जो काय फरक आहे तो स्पष्ट आहे. सजातीय स्वर म्हणजे एकाच उच्चारस्थानापासून निघणारे स्वर, जसं की बघा अ, आ, त्यानंतर ई, ई, त्यानंतर उ, उ, म्हणजे यांचा जो काय उच्चार आहे तो सारखाच आहे आणि म्हणून यांना म्हणायचं आहे आपल्याला सजातीय स्वर, जेणेकरून ते एकाच उच्चारस्थानापासून निघतात म्हणून त्यांना म्हणायचं सजातीय स्वर. त्यामध्ये बघा अ, आ, इ, ई, उ आणि उ यांचे जे उच्चार आहे ते एकसारखेच आहे किंवा एकाच उच्चारस्थानापासून निघणारे हे स्वर आहेत. पण विजातीय स्वरमध्ये तसं नाही आहे. इकडे लक्ष द्या, विजातीय स्वर म्हणजे काय तर वेगवेगळ्या उच्चारस्थानांपासून निघणारे स्वर. बघा अ आणि ई हे एका उच्चारस्थानापासून निघत नाही किंवा मग अ आणि दुसरी ई हे पण एका उच्चारस्थानापासून निघत नाही. त्यानंतर दुसरी ई आणि औ, त्यानंतर दुसरा उ आणि औ हे एका उच्चारस्थानापासून निघत नाही. मग वेगवेगळ्या उच्चारस्थानापासून जर स्वर दिलेले असेल तर त्यांना म्हणायचं विजातीय स्वर आणि एकाच उच्चारस्थानापासून निघलेले स्वर जर तुम्हाला दिलेले असणार तर त्याला म्हणायचं सजातीय स्वर. त्यानंतर लक्ष द्या, आता आपण बघणार आहोत स्वरादी. आपण स्वरांचं वर्णन किंवा रचना जी आहे ते आपण पूर्णपणे बघितलेली आहे. आता आपण या ठिकाणी बघणार आहेत स्वरादी. स्वरादीमध्ये आपल्याकडे दोन वर्ण आहेत, एक आहे अम आणि दुसरा आहे आहा. तर लक्ष द्या, अम आणि आहा हे दोन आपल्याकडे स्वरादी आहेत. तर बघा अक्षरावर येणाऱ्या टिंबाला अनुस्वार म्हणतात. त्यानंतर या चिन्हाला, हे चिन्ह नीट लक्षामध्ये ठेवा. बघा या ठिकाणी आहा या चिन्हाला विसर्ग म्हणतात. अनुस्वार व विसर्ग यांचा उच्चार करताना अगोदर स्वरांचा उच्चार होतो म्हणून त्यांना स्वरादी म्हणतात. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा या ठिकाणी विसर्ग म्हणजे श्वास सोडणे. बघा या ठिकाणी लक्षात घ्या, अक्षराच्या वर येणाऱ्या टिंबाला अनुस्वार म्हणतात आणि या चिन्हाला विसर्ग असे म्हणतात. आणि विसर्ग म्हणजे काय तर श्वास सोडणे, दुःख. आपण या हा शब्द जेव्हा उच्चारतो तेव्हा बघा आपला श्वास बाहेर येतो, दुःख म्हणजेच हा जो हा जे चिन्ह आहे हे चिन्हाला विसर्ग म्हणतात आणि विसर्ग म्हणजेच श्वास सोडणे असं होतं. त्यानंतर अनुस्वार आणि विसर्ग यांचा उच्चार करताना अगोद अगोदर स्वराचा उच्चार होतो म्हणून ते स्वराच्या अगोदर येतात म्हणून त्यांना स्वरादी म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या भागात आपण उरलेली वर्णमाला सविस्तररित्या तुम्हाला समजून सांगणार आहोत. त्यामुळे भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.